मोरसडे पोलादपूरचे सुपुत्र चंद्रकांत गिरिजा उतेकर व सौ वनिता उतेकर यांनी विरार येथे गोसेवेचा केलेला उपक्रम ग्रामीण भागासाठी आदर्श ठरतोय. नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे वंशज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पोलादपूर तालुका प्रमुख अनिल मालुसरे यांनी सदिच्छा भेट देऊन केले कौतुक. उतेकर हे अतिशय मेहनती असून मुंबईमध्ये छोटे बांधकाम व्यवसाय करत असताना कोरोनामध्ये व्यवसायात मंदीमुळे त्यांनी गोसेवेचा ध्यास घेऊन व्यवसाय म्हणून दोन गायी घेऊन आता चाळीस गीर गायी गीर वंशाच्या गायी आहेत. साधारण शंभर लिटर दूध सकाळी आणि संध्याकाळी दुधाचं उत्पन्न ते घेत आहेत. दूध जागेवर येऊन ग्राहक घेऊन जातात आणि त्यांना त्याबाबत विचारले असता गोसेवा आणि व्यवसाय तसेच पिशवीतले विषारी दुधापेक्षा शुद्ध ताजे दूध हे लहान मुले तसेच वृद्ध माणसे यांना आपल्याकडून जाते याचे समाधान त्यांनी बोलून दाखवले व ग्रामीण भागात पोषक वातावरण असताना लोकांनी एक तरी गाय पाळून शुद्ध आणि सकस दूध आपल्या कुटुंबात मिळेल एवढे तरी केले तरी समाधान होईल असेही ते म्हणाले. महामुंबई चॅनलसाठी मिलिंद खारपाटील, विरार.
चंद्रकांत गिरिजा उतेकर.
मी वनिता चंद्रकांत उतेकर.
आम्ही विरारमध्ये राहायला आलो आणि लॉकडाऊन होतं, तर लॉकडाऊनला काय पब्लिक सर्व गावी गेलं होतं. पण आमच्या खाली एक डेअरी होती, डेअरीवाला, तर तिथे आहे ना रोज पाच सहा टेम्पो यायचं दूध, आणि मी फर्स्ट फ्लोअरवरून बघायचे.
डेअरीवाला आहे.
तर मला वाटलं की चला आपण एक शेतकरी आहोत आणि आपल्या आजोबाने एक गायच्या शंभर गाय केल्या होत्या, म्हणून माझ्या ते डोक्यामध्ये ते झालं, तर आपण दोन गायी आणल्या तर दोन गायीवरती आपण दहा मुलांना दूध देऊ शकतो नॅचरल, आणि मी मी स्वतः पण पिऊ शकतो. मग मी पहिल्या लॉकडाऊनमध्ये दोन दोन गायी आणल्या, दोन वर तो चार केला, चारवरून सहा केला. सहाच्या नंतर मग आम्ही एक हे केलं की नाही मला आता मी नंतर वीस म्हशी पण ठेवल्या होत्या. आता म्हशीचं बंद करून आता मला ही गौशालाच आपण फक्त ठेवलं आणि फक्त गिरगाय ठेवले. गिरगाय म्हणजे काय ठेवलं की उतेकर गिरगाव गिर गौशाला ही का ठेवली, कारण उतेकर जिथे जातील तिथे आपल्याला आहे ना की काहीतरी उतेकर कुठे नाव करायचं, त्यासाठी मी आणि आमच्या आजोबांनी एक गायचे शंभर गाय केल्या, तर मग ती खानदानी आपण सांगतो ना आम्ही उतेकर आम्ही उतेकर आमच्या आजोबांनी शंभर गाई पाळल्या, अरे मग आपण दहा तरी पाळला.
आपल्याला उतेकरांचं नाव करायचंय.
म्हणून माझं हे हे आहे की आपण ह्या गाई त्यासाठी.
आज विरार या ठिकाणी आलो असता आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र मोरसडे गावचे चंद्रकांत गिरिजा उतेकर की खरोखर या उतेकर परिवाराचं एक वेगळं कौतुक आमच्यासाठी कायमच आहे. कारण या परिवारानं गेली अनेक पिढ्या समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि आज या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं समाधान वाटलं की मुंबईसारख्या धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गोशाळेचं निर्माण करणं, कारण मुंबईमध्ये दहा बाय दहाच्या रूममध्ये साधारणतः एक कुटुंब मावत नाही आणि एवढी मोठी गोशाळा निर्माण करणं खरोखर हे कौतुकास्पद कार्य आहे. साधारणतः <clears throat> चाळीस पन्नास गीर जातीच्या गायी मुंबईसारख्या ठिकाणी आता पाळून दिवसभरात शंभर लिटरचा व्यवसाय दुधाचा आणि शुद्ध दुधाचा तोही, कारण जागतिक लेवलला आपण पाहतोय की किती खराब पद्धतीचं दूध विकलं जातंय पिशव्यांच्या माध्यमातनं. जागतिक आरोग्य संघटनेचा दावा असा आहे की त्या पिशव्यांच्या माध्यमातनं दुधामधून कॅन्सर वाढण्याचं प्रमाण जास्त आहे आणि हे नॅचरल दूध या <clears throat> दाम्पत्यांना आमचे चंद्रकांत गिरिजा उतेकर आणि त्यांच्या धर्मपत्नी वनिता उतेकर यांनी मुंबईसारख्या ठिकाणी हा जो उपक्रम केला आहे खऱ्या अर्थानं याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि याच्या माध्यमातून हा ग्रामीण भागातील आमच्या तालुक्यातील अनेक लोकांनी येऊन <clears throat> बघावा आणि याचा आदर्श घेऊन निदान एक गाय तरी का होईना आपल्या घरामध्ये पाळावी, त्या गाईचं दूध आपल्या मुलाबाळांना मिळावं, एवढं जरी केलं तरी यांचा आदर्श घेतल्यासारखं होईल. खऱ्या अर्थानं मला यांचं खूप कौतुक वाटतंय.
ठीक आहे, ते म्हणजे ह्या गाईंचं आहे ना, हा सर्व फोटो घेतो.